नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सिद्धेश्वर बँक सेवक सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं गेली 41 वर्षापासून व्याख्यानमालेचे आयोजन सातत्याने करण्यात येत आहे. यंदाच्या वर्षीही व्याख्यानमालेत विविधतेसह नवीन मनोरंजनात्मक कार्यक्रमाची मेजवानी सोलापूरकरांना उपलब्ध करण्यात आली आहे, अशी माहिती सिद्धेश्वर बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि अध्यक्ष बँकेचे मार्गदर्शक राजशेखर शिवधारे हे असून या कार्यक्रमासाठी बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे आणि व्हाईस चेअरमन सुचेता थोबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत असणार आहे. ही व्याख्यानमाला शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबरपासून 10 ऑक्टोबर दरम्यान हुतात्मा स्मृती मंदिर येथे सायंकाळी 6 वाजता संपन्न होणार आहे. तरी या व्याख्यानमालेचा सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहन चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी दिली. या पत्रकार परिषदेस सिद्धेश्वर बँक सेवक सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष राम शर्मा, उपाध्यक्ष प्रमोद नारायणकर, सचिव शिवशंकर अळगुणगी आदी मान्यवर उपस्थित होते. या व्याख्यानमालेविषयी बोलताना बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे काय म्हणाले, पाहूया.
भारताची अंतर्गत सुरक्षा याच्यावरची आव्हाने. त्यानंतर सोमवारी 7 तारखेला कोल्हापूरचे इंद्रनील बंकापुरे यांचे जावे मंदिराच्या देशा किंवा मंदिराच्या देशा म्हणू आपण, यावर व्याख्यान आहे. स्थापत्यशास्त्र देवळाची जी काही आहेत त्याच्यावर ते आपलं भाष्य करणार आहेत. त्यानंतर मंगळवारी चंद्रशेखर नेने यांचं व्याख्यान आहे आणि त्यांचा विषय आहे भारताचे अस्वस्थ शेजारी. 8 ऑक्टोबर रोजी हे व्याख्यान आयोजित केलं आहे. 9 तारखेला निलेश ओक यांचं हिंदू संस्कृतीचा समृद्ध इतिहास असं व्याख्यान आहे आणि त्यानंतर 10 तारखेला श्रीनंद बापट यांचं प्राचीन काळातील सोलापूर हे अतिशय अभ्यासपूर्ण असं व्याख्यान आम्ही आयोजित केलेलं आहे. 4 तारखेपासून 10 तारखेपर्यंत रोज सायंकाळी 6:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे ही व्याख्यानमाला आहे. आमच्या व्हाईस चेअरपर्सन सौभाग्यवती सुचेताताई थोबडे आणि आम्ही सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आणि या सेवक सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं शहरवासियांना असं आवाहन करत आहोत की या व्याख्यानमालेचा आपण आनंद लुटावा.